नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील जनतेनं हा व्हिडिओ पहा आणि ताबडतोब शेअर बी करा. आता शासनाची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि संगणकावरूनच शासनाचे सर्व अर्ज भरायचे आहेत. त्यासाठी आपणाला update Aadhaar card, mobile link, KYC तुम्हाला हवी आहे. आणि जर तुमचं हे नसेल तर शासनाचा कुठलाही फॉर्म तुमचा जाणार नाही. तुम्हाला मी आता RTOच्या बाबतच सांगेन. तुम्हाला RTOमध्ये जो रजिस्टर नंबर आहे तो तात्काळ आधार लिंकवाला करून घ्या. आपापली आधार कार्ड लिंक करा, शिवाय राशन कार्डही त्याला लिंक करा. अगदी अनेक रिक्षावाले तर म्हणतात आमचं राशन कार्ड घेतलेलं नाही, काय नाही, पण ह्या OTPमुळं तुमचं कुठलंही काम आता होणार नाही, हे मात्र प्रत्येकानं विसरायचं आहे. आता अनेक लोक म्हणतात की RTOच्या समोर गेलो की आपण तिथं अर्ज भरून देणारे आहेत आणि आपणाला ते काय OTP विचारतात, OTP सांगितलं की झालं. आता ह्या गोष्टी कालबाह्य झालेल्या आहेत. संगणकाच्या माध्यमातूनच हे काम करायचं आहे आणि आपल्याच मोबाईलवरून, संगणकावरून आपले फॉर्म ई रजिस्टरचे भरायचे आहेत. आणि शासनाची जी फी आहे ती फी तुम्हाला आपल्या मोबाईलमधूनच आपल्या अकाउंटमधनं भरायची आहे आणि आपल्या एरियातनं भरायची आहे. तर प्रत्येकानं हे लक्षात ठेवा. आणि ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना परमिट काढायचे आहेत त्यांनी तात्काळ RTOला जाऊन काढा जावा. आता परमिट बी रिक्षा टॅक्सीची बंद होणार आहेत. राहिला प्रश्न ई रिक्षाला सगळी म्हणतायत परमिट नाहीत, परमिट नाहीत, असा कुठलाही कायदा नाही. शासन ज्या वेळेला नवीन टेक्नॉलॉजी येते किंवा नवीन कुठला काय योजना येते त्यावेळेला त्यांना ठराविक पिरियडसाठी करात वगैरे ह्या सवलती दिल्या जातात. आणि तशा ई धोरणामुळं सर्व ई वाहनांना धोरणाच्या नुसार शासनानं प्रत्येक राज्यानं ह्या सवलती दिलेल्या होत्या आणि त्या सवलती आता संपलेल्या आहेत. म्हणजे आता तुम्हाला जी सबसिडी वगैरे मिळत होती ती आता सगळी बंद होणार. रिक्षावाले तर म्हणतात की ई रिक्षाला परमिट नाही. प्रत्येकाला परमिट हे घ्यावं लागणार आहे आणि परमिटवरतीच नोंद करावी लागणार. व्यापारी लोक काही सांगतात आणि आपल्या गाड्या विकून रिकामे होतात आणि ह्याच्यात गोरगरीब हे फसतं, हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि ई रिक्षाला परवाना आहेच. तुमच्या आता त्याच्या चौकशी चालू होतील. ज्यांची ज्यांची ई वाहनं आहेत त्यांना शासन यंत्रणाचे अधिकारी आता परिपूर्ण चौकशी करतील. मग आता पहिला चौकशीचा अँगल तुमचा असा राहील की तुमच्या ई बाईक आहेत, मग तुम्ही ह्या चार्जिंगच केल्या कुठं? हा मोठा महत्त्वाचा, आणि शासन हीच कारवाई करते. आणि मग आपले राज्य विद्युत मंडळ, विद्युत मंडळही देशात जी आहेत ते रेसिडेंटलसाठी आपणाला घरगुती वापरासाठी वीज दर हा कमी असतो आणि व्यापारी ह्याच्यासाठी कमर्शियल हे मीटरचा दर वेगळा असतो. आणि मग ह्या वाहनं कुठं चार्जिंग केली, तुमच्या मोटरसायकल, रिक्षा, काही तुमच्या चारचाकी वाहनं, आणि जर तुम्ही रेसिडेंटल मीटरवरती ह्या चालवल्या असतील तर तुम्हाला मोठ्या पद्धतीत इलेक्ट्रिक सप्लाय कंपन्या तुम्हाला मोठ्या पद्धतीत दंड मारू शकतील, नवे मारतील, तुम्हाला नोटिसा पाठवतील, ह्यात कुठलाही दुमत नाही. त्याच्यामुळं ई बाईक घेणाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. बेकायदेशीरसुद्धा ई बाईक इथं चालतात, विना नंबरच्या चालतात, ज्यांना परमिशनच दिलेली नाही आणि ज्या कंपन्याच गव्हर्नमेंटच्या लिस्टमध्ये नाहीत अशा कचऱ्यागत ई बाईक रस्त्यावरती चालतात. आणि जर कुठलंही वाहन 20 किलोमीटरच्या पुढं वेगगतीनं चालत असेल तर त्याला सरकारी सर्व मान्यता घ्याव्या लागतात, मगच ती वाहनं सेल परचेस करू शकतो. हे मात्र तितकंच सत्य आहे. ज्या अशा काय बेकायदेशीर गाड्या आहेत, मान्यता नसणाऱ्या गाड्या इथं चालतात, सायकलच्या दुकानासारख्या त्या बाईक विकतायत आणि त्यांची चौकशी होणार आणि त्या बाईक आता पकडल्या की त्या बाईक जप्त होणार. तसं पहिल्या टप्प्यात बाईक भरपूर पकडलेल्या होत्या, अगदी राज्यभर पकडलेल्या होत्या, असं काही नाही RTOने. आणि मग हे काय हे व्यापारी लोक कोर्टात जातात आणि हे कोर्टात गेलेले आहेत, खोटं काम हेच करतात आणि लोकांना फसवत असतात आणि मग आपलं शासनाचं नाव घ्यायचं न हे करायचं आणि पुन्हा हेच लोक न्यायालयात जातात. आता ओला कोला उबेर कुबेर हे काय हे सुद्धा बेकायदेशीरच आहे. रिक्षा टॅक्सी व्यवसायाला सगळी म्हणतात मान्यता आहे, मान्यता आहे, पण तिलासुद्धा अजून कायदेशीर कुठलीही मान्यता नाही. हे परमिटसुद्धा बेकायदेशीरच वाटलेले आहेत आणि न्यायालयाच्या आडाला दडून ही शासनाचे अधिकारी काम करतात, पैसे खातात आणि जातात. आता त्याच्यात <clears throat> एक आता म्हणजे आपणाला पेपरलेस सेवेनं इथला संपूर्ण भ्रष्टाचार तर कमी होणारच नाही का, कमी होणारच, कारण आता त्यांना संधीच मिळणार नाही कुठली भ्रष्टाचार करायची. कामच ऑनलाईननं करायचं आहे आणि लवकरात लवकर ते काम होणार. म्हणजे जो पहिला कायदे होते ते कायदे आता ई धोरणाच्यामुळं रद्द झालेले आहेत. म्हणजे ठराविक पिरियडमध्ये तुम्हाला त्याचं काम करणं तो करार करू शकत होता, परंतु आता ही घंट्यावरती यांना काम करावं लागणार आहे. आता RTOचे जे वाहनं फिटनेस नूतनीकरण केली जातात ते जरी तुमचं लेट झालं तर प्रत्येकाला दिवसाचा 50 रुपये हा दंड आहे. मग हे उगाचच हे करतात काय, 2-2 वर्ष गाड्याच लोक पासिंग करत नाहीत, 3-3 वर्ष करत नाहीत. आणि हा कायदाच होता आणि ते न्यायालयाचं प्रकरण आहे, न्यायालयानंच निकाल दिलेला आहे, याचिका खारिज केलेल्या आहेत. आणि हा ऑनलाईनला दंड दिसतो, त्याला कोण सांगावं लागत नाही, लिखाव करत नाही. तुम्ही जर पैसे भरले तरच तुम्हाला अपॉइंटमेंट मिळते आणि मगच तुमचं वाहन पासिंग करू शकता. तर आपापली वाहनं बी वेळेत पासिंग करा, ऑनलाईननं प्रत्येकानं काम करा. आणि रिक्षा टॅक्सीवाल्यानं तर आता much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला त्यातून ज्ञान मिळेल. तुम्ही म्हणशील आमचं काय, आमचा गुरु, आमचं परमिट, आमची रिक्षा.
काळ बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे. अगदी तुमचा एक फोटो काढला 10-10, 15-15, 20-20 हजार हा दंड येतो, हेही तुम्ही विसरू नका. आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. मुंबईतील रिक्षावाल्यांनी तर चेंज ऑफ ॲड्रेसची NOC मुंबईच्या RTOमधून काढा. वसई विरारला तुम्ही राहण्यासाठी गेलेला आहात, तिथं घरं आहेत आणि खोट्या सदरात हे परवाने कॅन्सल होतील. तो आता तुम्ही म्हणणार की आमचा गुरु बोलतोय, मी बसलोय आणि मी सगळं करतोय आणि काय होतंय. पण आता गुरुचं सुद्धा काही चालणार नाही, कोणाचं चालणार नाही, RTOचं बी काही चालणार नाही. हेही मात्र जर कुठं एखादी स्पेलिंग मिस्टेक झाली तरी RTOवालासुद्धा एक वेळ लॉबिंग केल्यावर काढू शकत नाही, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. कारण शासनाच्या ऑथॉरिटी ज्या वेळेला सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्ती करतं त्याच वेळेला तुम्हाला हा प्रश्न सुटू शकतो. त्याच्यामुळं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पेपरलेस सेवेनं हे काम करायचं आहे. सगळ्या पेपरलेस सेवा ह्या चालू झालेल्या आहेत. तुमचं लायसन्ससुद्धा घर बसल्या नूतनीकरण होतं, तुमच्या मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घेता येते. तुम्हाला शिकाऊ परवाना, कच्चं लायसन म्हणतो तो आपल्या मोबाईलवरूनच काढू शकता, मोबाईलमध्येच तो येतो. आधार, OTP verification track ह्या कायद्याच्यामुळं आपापले आधार कार्ड अपडेट करा आणि स्वतःच्या मोबाईलवरूनच स्वतः काम करायचं आहे. कुणाला आता मस्का मारायची गरज नाही, RTOला मस्का मारायची गरज नाही. आता वाहनाचं फिटनेस प्रत्येकानं ऑनलाईननं QR कोडवालं काढून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही सहज तक्रार करू शकता आपल्या मोबाईलवरून, मुख्यमंत्र्यांना तक्रार करू शकता. आता तक्रार करायला सुरुवात करा, नुसतं म्हणायचं नाही आम्हाला कोण काय बोलत नाही काय नाही. तक्रार करायला पहिल्यांदा शिका. तुम्ही तक्रार बिनधास्त करा. अगदी तुमच्या मोबाईलवरून जर तुमचं 36 तासात ऑनलाईनला वाहन पासिंग झाल्यानंतर फिटनेस दिसलं नाही, बिनधास्त तक्रार करा की सरळ मुख्यमंत्र्यांना करू शकता, तुम्ही उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता, परिवहन सचिवांना ऑनलाईन तक्रार करू शकता, आयुक्तांना करू शकता की अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करा जोपर्यंत जनतेच्या तक्रारी जात नाहीत. आणि हेच आपलं फेसलेस सेवेचं उद्घाटन म्हणायचं. कोण मुख्यमंत्री वगैरे कोण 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 उद्घाटन करणार नाही, कसलं उद्घाटन करणार आहेत? कारण मुख्यमंत्र्यांचाच फोटो लावून इकडे दलाली चालते RTOमध्ये. त्याच्यामुळं कोण तुम्हाला ही करणार नाही. तर प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून काम करा, पेपरलेस सेवेनं काम करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. पेपरलेस सेवा, पेपरलेस सेवा. धन्यवाद.